kinwat व गोकुंदा शहरात गेल्या काही महिन्यांपासून स्मार्ट मीटरच्या नावाखाली जुना मीटर परस्पर काढून नवीन मीटर बसवलं जात आहे. या नवीन मीटरमुळे अनेक ग्राहकांना सव्वा बिले येत असल्यामुळे वीज ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. वीज कायदा 2003च्या कलम 55 नुसार स्मार्ट वीज मीटर लावणं बंधनकारक नाही, असं महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे म्हणणं आहे. याबाबतची माहिती त्यांनी सर्व वीज ग्राहकांना, वीज वितरण कंपनीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिली. वीज मीटर बदलण्यासाठी येणारे ठेकेदार आहेत, ती एक नोडल एजन्सी आहे. या नोडल एजन्सीला आपण वीज मीटर लावू नये असं स्पष्ट सांगावं. त्यांनी जर हे अमान्य केलं तर त्यांना हाकलून लावावं, कारण नोडल एजन्सीला हाकलून लावणं हा सरकारी कामात अडथळा नाही, असंही संघटनेने स्पष्ट केलं. कोणत्याही कायद्यानुसार सरकारी कामात अडचण आणणं ही केस आपल्यावर या बाबतीत लागू होऊ शकत नाही. स्मार्ट मीटर लावायला आलेला हे मीटर लावणं आवश्यक असल्याबाबत महाराष्ट्र सरकारच्या आदेशाची GR प्रत मागावी, हे तुम्हाला देऊ शकत नाहीत, असं वीज ग्राहक संघटनेनं म्हटलं. हे मीटर लावणं सर्वांनी ताबडतोब बंद करावं, कारण या मीटरच्या वेगवान फिरण्याने वीज बिल भरता भरता आपल्याला हाकणाक त्रास होणार आहे. एकदा का जर हे मीटर आपण लावलं तर त्याला पुन्हा कोणीही परत काढू शकणार नाही, याची सर्वांनी जाण ठेवावी, असं महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेने म्हटलंय. हे मीटर भविष्यात विचार GPS सिस्टीममध्ये होणार आहे. त्यामुळे राज्यात याचा विरोध सुरू असताना तुमच्या घरी येऊन जबरदस्ती काम कंपनीने करीत आहे. जिनियस या कंपनीचं मीटर ज्यांच्या घरी बसवलं आहे त्यांना आता दुप्पट बिल येऊ लागलेत. यापुढेही महाराष्ट्र विद्युत ग्राहक संघटनेचं लक्ष वेधलं. भविष्यातील लुटमार थांबवण्यासाठी जनतेने याचा तीव्र विरोध आणि तीव्र निषेध करावा. हे मीटर बसवणं अनिवार्य नाही, म्हणून हे मीटर आपल्या घरी बसवू नका व खबरदार रहा, असं कळकळीचं आवाहन महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. याचा अनुभव गोकुंदा व किनवट शहरातील अनेक वीज ग्राहकांना आला. पहिलेपेक्षा 5-5 पट वीज बिल जास्त येतं.